गावची ग्रामपंचायत तुमचे सातपैकी चार लोक तुमच्या याच्या पुतळीतले त्या करता नगरध्यक्ष तुमचा होत नाही काय गोष्टी करताय फक्त मी मी ना केलं हे धड बी लावलं अरे काय करत काय बोधवडल्या महिना महिन्यावर पहिले पाणी पडते आपल्या मात्र सगळं बॉम्ब पडत नाही पण मी ना धरणं बांधले म्हणे इकडे मग तिकडे का नाही गेलं तिकडे का नाही केलं त्या बोधवडची अवस्था बघा काय बारामध्ये तू बारा वेळा पाणी जातो फक्त इथे इतकी वाईट अवस्था आहे आपल्या मतदार सगळ्यात मतदारसंघात बरोबर काय परिस्थिती आहे म्हणा तुम्ही इकडे काय सांगताय आता मी इकडे येतो ते भाषण करेन अरे म्हटलं बाबा मुक्कामीच राहा ना इकडे येऊन अ मुक्कामीच राहा असं नाही हो आमच्याकडे दूध संघवता म्हणजे मयामुळे बँक होती म्हणजे मयामुळे अरे म्हणते पार्टींग मदत केली आम्ही सोबत आहे नाही नाही फक्त मी फक्त मी आता पार्टीतून गेले आता कुठे राहिला मी काही नाही मंग चाळीसबाबत तिकडे मुखत्यान करला पाठवलं आमच्या मतदामध्ये कोण केलं नाही चाळीस मतांनाच पडल्या काहीतरी राहिला बँकेमध्ये काही नाही विधानसभेला आमच्या रोडी ते पडल्या काय राहिलं त्याच्यामुळे ज्याचा हम चढतो ना गर्व चढतो ना माझ्यामुळे माझ्यामुळे फक्त मी फक्त मी कसं होतं गर्वहरण त्याबद्दल त्या ठिकाणी बघितलेलं आहे आणि म्हणून इथे पासपोर्ट पप्पा करू नका हा तामणे तालुका आहे तिकडे तुमची डाळ शिजत नाही ही काय शिजत आहे तिकडचं पाणीच वेगळं आहे अर्धा करा ना म्हणजे अशी तुम्ही काय कामं केले मी काय कामं केले माझ्याबद्दल सांगत काय तुझ्या तुझ्याबद्दल सांगत काय राज्यात तू काय केलं मंत्री असताना मी काय केलं तुमचे कारनामे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे जेलमध्ये जावं लागलं बिचारा विनाकारण त्याचं जावंही दोन वर्ष अडीच वर्ष जेलमध्ये जाऊन बसला काय काय केलं आपण आमचं काय सांगत आमच्यावर बोलला काहीच नाही आहे त्या फरदा काय झालं तिकडे काय झालं एकोणीसशे शहाण्णव वर पस्तीस वर्षापूर्वी काय झालं तुम्ही मारत जाता दारुशा वाटल्या घेऊन गेला खोकत त्याच्याकडे तुला होता खम्मा होता बाई नाचत होती अरे <laughs> तुम्ही मला तुझी माझ्या आयुष्यावर दारू पिताना पाहिलं <laughs> पण आता विश्वास तरी माझ्याकडे आयुष्यावर दारू पितो म्हणून मला कळत नाही मग त्यांनाही माहित आहे त्यांच्याबरोबर मी पच्चीस वर्ष झालेलो आहे शंभरचा म्हटलं अशी चाटून तर पाय म्हणलं चाटा तुम्ही चाटा म्हटलं म्हटलं पटेल काही गोष्ट का बोलता आणि प्रत्येक वेळेला आलं त्याला कितीच आलं किती आहे आलं किंवा किती आहे काय बोलतोय पण फालतू सारखं हा मर्दासारखं बोला ना काही काय पाच सारखं बोलत हा किती खालच्या थराला जाऊ बोलतो आपण बोलतोय किती अस्लील बोलतोय महिला बघताय टी व्ही बायका बघतायत कोरोना लोक बघतायत आणि म्हणून मी परवा सांगितलंय एकदा नार्कोटेस्ट नार्कोटेस्ट अशी माहिती का तुम्हाला ते इंजेक्शन निघून टाकलं त्याला की पाच मिनटं माणूस जे खरं ते बोलतो खोटं बोलणारच नाही आणि पण त्याला इंजेक्शन द्या आणि त्याला विचारा करता पूर्ण खरायचा फोटो आहे विचारा बघा बोलत माणूस म्हटलं मला बी द्या मला काय झालं मला विचारा ऐका तयार मी ऐकलं सीडी मी ऐकलं ऐकण्या कोणती म्हणून ह्या मोबाईल मध्ये गायब झाली गायब झाली अरे म्हटलं बाबा तू देव दोन असं देऊ देऊ लागत रोज पूजा करतो घट्ट आलो झालो काय बोलतोय आपण काय करतोय आपलं वय काय आपली सोय काय पण रोज तेच बोलायचं अश्लील